हे आहे Marathwada News Network आणि आपण पाहत आहात Marathwada News.
आज किनवटचे माजी आमदार स्वर्गीय प्रदीप नाईक यांना दहिली तांडा येथे पुत्र कपिल नाईक यांनी मुखाग्नी देऊन शेवटचा निरोप दिला. यावेळी नाईक यांच्या चाहत्यांनी अश्रूंना वाट मोकळी करून दिली, तर अमर रहे अमर रहे या उद्घोषणेत परिसर दणाणून गेले होते. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. नांदेड जिल्ह्यातील किनवट विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे माजी आमदार स्वर्गीय प्रदीप नाईक यांचे नववर्षाच्या पहाटे अकाली निधन झाले होते. अनेकांच्या मनात घर करून गेलेले प्रदीप नाईक यांच्या अंतिम दर्शनासाठी दिनांक 2 जानेवारी गुरुवार सकाळपासूनच त्यांच्या चाहत्यांची रांग लागली होती. सकाळी 11 वाजताची वेळ 12 वाजले तरी अंतिम दर्शन करणाऱ्यांची रांग कमी होताना दिसत नव्हती. शेवटी कुटुंबाच्या सदस्यांनी 12 वाजल्यानंतर प्रदीप नाईक यांच्या पार्थिवाला एका विशेष वाहनात ठेवून लाखोच्या संख्येत उपस्थित असलेल्या जनसागराच्या उपस्थितीत त्यांच्या शेतात वडिलांच्या समाधीजवळ स्वर्गीय प्रदीप नाईक यांच्या पार्थिवावर विधिवत पूजा करण्यात आली.
शासनाने कैलासवासी प्रदीप नाईक यांना शासकीय इतमामात अंतिम संस्कार करण्याचे नियोजन केले होते. 3 फायरी हवेत झाडून सलामी देण्यात आली. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी पांडुरंग बोरगावकर, अप्पर पोलीस अधीक्षक खंडेराव धरणे यांनी मानवंदना अर्पण करत सलामी दिली, तर काही वेळ मौन धारण करून शेवटचा निरोप दिला. पुत्र कपिल नाईक यांनी वडिलांना मुखाग्नी दिली. येथे आलेल्या चाहत्यांच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. अनेक आजी माजी मंत्र्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या व जुन्या आठवणींना रान मोकळे करून दिले. यावेळी मंत्री इंद्रनील नाईक, माजी मंत्री अनिल देशमुख, माजी मंत्री राजेश टोपे, माजी मंत्री सूर्यकांताताई पाटील, खासदार नागेश पाटील आष्टीकर, आमदार भीमराव केराम, आमदार हेमंत पाटील, तहसीलदार शारदा चौंडेकर, तहसीलदार किशोर यादव या मान्यवरांनी नाईक यांना पुष्पचक्र अर्पण केले, तर अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. तर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जिल्हाधिकारी अभिजित राऊत, जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी रहदारीसह जनतेच्या भावना लक्षात घेऊन कडेकोट बंदोबस्त ठेवले होते. तर उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मालगणे व सिंदखेड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधवर यांनी उत्कृष्ट नियोजन केले होते. स्वर्गीय माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या दुर्दैवी निधनाच्या यातना मतदारसंघातील हिंदू, मुस्लिम, दीन दलित, बंजारा समाजाला सहन कराव्या लागणार आहेत. कारण सर्वांच्या सुख दुःखात धावून जाणारा नेता आज आपल्यातून हरवला आहे. या भागातील जनतेचा हिरो आज आपल्यातून अचानकपणे निघून गेला आहे. ही पोकळी कधीच भरून निघणार नाही हे मात्र तेवढेच खरे. नाईक यांचे शत्रू कमी आणि मित्र अधिक होते हे त्यांच्या अंतविधीला भूतो न भविष्य अशा गर्दीवरून स्पष्टपणे दिसून येत आहे. नाईक यांच्या कुटुंबावर आज दुःखाचा डोंगर कोसळला आहे. यातून त्यांना परमेश्वर सावरण्याची शक्ती देवो हीच प्रार्थना आहे. स्वर्गीय प्रदीप नाईक यांना Marathwada News कडून भावपूर्ण श्रद्धांजली. Bureau report, Marathwada news.
न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करा.